गव्हाच्या पिठामध्ये वेगवेगळ्या पौष्टिक भाज्या घालून आज आपण एकदम खुसखुशीत झटपट होणारा सकाळी नाश्त्यासाठी मुलांच्या डब्यासाठी मस्त व्हेजिटेबल पराठा कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. बऱ्याचदा लहान मुलंच काय तर मोठी माणसंसुद्धा भाज्या खायला मागत नाही, मग अशा वेळेस हा पौष्टिक खुसखुशीत पराठा तुम्ही त्यांना नक्की करून द्या आणि गॅरंटीने सांगते त्यांना खूप जास्त आवडणार आहे. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला आपल्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पौष्टिक व्हेजिटेबल पराठा बनवण्यासाठी इथे आपण मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत, ज्या रफली चिरून घेतल्या तरीसुद्धा चालू शकेल. त्यामध्ये कोबी आहे, मक्याचे दाणे घेतलेले आहेत, गाजर आहे, ढोबळी मिरची आहे, फ्लावरचे तुकडे घेतलेले आहे, थोडंसं आपण इथे बीटसुद्धा घेतलेलं आहे. व्हेजिटेबल पराठा बनवण्यासाठी सगळ्या भाज्या एक तर किसून घेऊ शकता किसणीवर किंवा अगदी बारीक चिरून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. असं हे बारीक भाजी चिरण्याचं चॉपर तुमच्याकडे असेल तर काम अगदी सोपं होतं. सगळ्या घेतलेल्या रफली चिरून घेतलेल्या भाज्या आपण यामध्ये घालणार आहोत. फक्त बीट घालायचं नाही, बीट अगदी बारीक आपण सुरीने चिरून घेतलंय ते नंतर आपण घालणार आहोत. सुरुवातीला बाजूलाच ठेवून दिलेलं आहे. बाकी कोबी आहे, गाजर आहे, मक्याचे दाणे घेतलेले आहेत, फ्लावरचे तुकडे घेतलेले आहेत, थोडीशी ढोबळी मिरची घेतलेली आहे आणि यामध्येच दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे, दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या आणि एखादी इंच आल्याचे तुकडे घालणार आहोत. हे सगळे जिन्नस तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. आता हे आपल्याला यामध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर काम अगदी दोन मिनिटात होतं. तुमच्याकडे असं असेल तर अगदी बारीक मस्त तुम्हाला हे चिरून मिळतं. किसून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. आता या सगळ्या भाज्या अशा छान बारीक चिरून घेतल्या किंवा किसून घेतल्या तर मुलांच्या लक्षातसुद्धा येणार नाही आणि हे सगळ्या पौष्टिक भाज्या मुलांच्या पोटात जाईल. म्हणून या पद्धतीने पराठा तुम्ही मुलांना किंवा मोठ्या माणसांना नक्की करून द्या, खूप जास्त पौष्टिक आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. एक मूठभर बारीक चिरलेली आपण इथे पालक घेतलेली आहे, देठांसहित बारीक बारीक चिरून घ्यायची आहे आणि दोन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घेतलेली आहे. पालकाऐवजी लाल माठ असेल, चवळीची भाजी असेल, मेथीची भाजी असेल, पालेभाज्या तुम्ही चिरून घातल्या तरी सुद्धा चालू शकेल, आणखीन जास्त ही पौष्टिक होईल. एक चमचाभर कॅल्शियमने भरपूर पांढरे तीळ घातलेले आहेत. इथे आपण अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा जरूर घालायचा आहे कारण पचायला अन्न हलकं जातं. सोबतच अर्धा चमचा धने जिरे पूड घेतलेले आहे. आता या सगळ्या भाज्या जर एक दीड कप असेल तर बरोबर दोन कप आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तसं बघायला गेलं तर दीड कप भाज्या असेल तर त्याला दोन ते अडीच कप गव्हाचं पीठ अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला थोडं कमी जास्त लागू शकतं, लागेल तसं तुम्हाला इथे वापरायचं आहे. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. दोन चमचे आपण इथे साधं कच्चं तेल घेतलेलं आहे. तुम्ही साजूक तूप किंवा बटर घालू शकता. आता ही सगळी जिन्नस मिनिटभर मस्त चोळून घेणार आहोत, कारण भाज्यांना सुद्धा स्वतःचं पाणी सुटतं, म्हणून साधारणतः मिनिट दीड मिनिट असं चांगलं चोळून घेतलंय म्हणजे याला थोडंसं मॉइश्चर येतं. आता असं हे छान झालेलं आहे. आता यामध्ये गरजेपुरतं साधं पाणी थोडं थोडं घालायचं आहे.
आणि कणकेच्या गोळ्याप्रमाणे किंवा चपातीसाठी कणिक भिजवतो त्या पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर इतकं पीठ भिजवायला मला साधारणतः अर्धा कप पाणी लागलेलं आहे. पिठाचा संपूर्ण गोळा असा तयार झाला की यामध्ये एक दोन चमचे बारीक चिरलेला बीट घालणार आहोत. आता बीट असं घालण्याचं काय कारण आहे माहिती आहे का? सुरुवातीला जर घातलं असतं तर बीटाचा सगळा लालसर रंग पराठ्याला आला असता, म्हणून संपूर्ण पीठ असं मळून झाल्यानंतर वरून घालावा आणि पुन्हा छान आपण याला एकसारखं थोडंसं तेल घालून छान मळून घेतलेलं आहे. असं मळलं की याचा लालसर रंग येत नाही आणि एकसारखा मस्त रंगाचा पराठा तुमचा खाण्यासाठी तयार मिळतो. आता याला भिजत वगैरे ठेवण्याची अजिबात गरज लागत नाही, पटकन केले तरीसुद्धा चालू शकेल. आता सकाळची वेळ आहे म्हणून मी हे अजिबात भिजत वगैरे ठेवलेलं नाही, मुलाच्या डब्यासाठी करते आहे. तर सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी लगेच केलं तरीसुद्धा चालू शकेल किंवा तुमच्याकडे थोडा जास्त वेळ असेल तर थोडं भिजत ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. असा छान गोळा करून घेतलेला आहे. थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरणार आहोत आणि जशी आपण पोळी लाटतो अगदी तशीच आपल्याला छान पातळसर लाटून घ्यायची आहे. आता बऱ्याचदा मुलं गोल पोळी खात नाही तर चौकोनी आकाराची सुरीने कापून किंवा त्रिकोणी तुम्ही याला करू शकता. तुम्हाला जसं आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. पण हा पराठा मुलांना तुम्ही नक्की करून द्या, कारण खूप जास्त हा पौष्टिक आहे आणि चवीलाही अगदी मस्त लागतो. तर आपण हा सिंपल गोल पराठा करून घेतलेला आहे. असे सगळे पराठे तुम्ही एकावर एक करून ठेवले तरी सुद्धा चालू शकेल. दुसरीकडे गॅसवर तवा छान गरम झालेला आहे आणि मोठ्या आचेवर छान तवा गरम करून घ्यायचा आणि नंतरच यावर पराठा घालायचा आहे. आता थोडीशी वरची बाजू सुकेपर्यंत म्हणजे साधारणतः एक दीड मिनटं आपण एका बाजूने भाजून घेतलेला आहे. बाजू उलटून घेणार आहोत आणि थोडंसं बटर, तेल, साजूक तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला लावू शकता. आणि हे भाजत असताना अजिबात गॅस मोठा ठेवू नका, फक्त तवा गरम करताना गॅस मोठा ठेवा आणि मध्यम आचेवर अगदी सावकाश मस्त खरपूस भाजून घ्या, म्हणजे खायलाही अगदी मस्त खुसखुशीत लागेल आणि अगदी आतपर्यंत चांगला शिजला जाईल. तर बघू शकता रंग छान बदललेला आहे. बीटाचे तुकडे या पद्धतीने घातल्यामुळे दिसायलाही खूप सुंदर दिसतोय, अगदी दोन्हीही बाजूने मस्त खरपूस झालेला आहे. तर आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः एक सहा ते सात असे हे मध्यम आकाराचे मस्त व्हेजिटेबल पराठे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. बघू शकता अगदीच खुसखुशीत आहे, कमी तेलकट आणि अगदी चवीला मस्त. खूप जास्त तिखट नाही, खूप जास्त तेलकट नाही, अगदी खुसखुशीत आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडणारा. तर हा खूप जास्त पौष्टिक व्हेजिटेबल पराठा मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी किंवा प्रवासाला सुद्धा तुम्ही नेऊ शकता. रेसिपी कशी वाटली, जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.